गेल्या अनेक दिवसापासून जे प्रकरण समाजामध्ये याच्यावर फार शोक व्यक्त केला जातोय, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा अतिशय अनन्वित अत्याचार करून, छळ करून त्यांचा खून केला. खून करणार दुसरा तिसरा कोणी नसून आत्ताच नवीन मंत्रिमंडळात शपथ घेतलेले धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून ज्याची ओळख आहे तो वाल्मिक कराड अतिशय गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. आमची अशी मागणी आहे आजच्या पत्रकार परिषद माध्यमातून सरकारला आणि या सी I D डिपार्टमेंटला याची निपक्ष त्यांनी तपास केला पाहिजे, सत्य बाहेर आणलं पाहिजे आणि वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे. हिवाळी अधिवेशन संपल्याच्या आत जर त्याला अटक झाली नाही तर सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने रस्त्यावरचं आंदोलन केलं जाईल. आणि आपण सर्व जाणता, छत्रपती संभाजीनगर शहर एक क्रांतीचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात जर आंदोलन सुरू झालं तर पूर्ण महाराष्ट्रावर पसरायला वेळ लागणार नाही. त्यामुळं या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेंची हकालपट्टी आणि त्यांचा राईट हँड, खुनाचा मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही रस्ता लढाई लढल्याशिवाय शांत बसणार नाही आणि या देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमची दुसरी सुद्धा मागणी आहे, आदरणीय अजितदादा पवार यांनी काहीतरी जाणीव ठेवून या ज्या मंत्र्याला तुम्ही मंत्री केलेला आहे त्यांचा त्वरित राजीनामा घ्यावा, कारण या तपासावर धनंजय मुंडे हे आडकाठी करणार आहेत हे आम्हाला खात्री आहे. कारण ते आरोपी त्यांचा उजवा राईट राईट हँड असल्यामुळे या तपास निपक्षपाती होण्यासाठी अजितदादा पवार यांनी ताबडतोब धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, याही आमची पत्रकार परिषदेमधून मागणी आहे.
आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व पत्रकार आणि मीडियाच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, आजचे पत्रकार परिषद जे पाहत असन सर्व जाती धर्मातल्या लोकांना विनंती करतो, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. अशी ही झुंडशाही जी आहे ही आपल्या महाराष्ट्राला शोभनीय नाही. एखाद्या माणसाविषयी तुम्हाला जर काही वाटलं असेल तर तुम्हाला न्याय मागण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिलेली आहे, त्या घटनेच्या माध्यमातून आपण न्याय मागायला पाहिजे. आणि जो आमचा बांधव आहे, आपल्या सगळ्यांचाच बांधव आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या समाजाचा तो बांधव आहे. फक्त काय, अन्यायाच्या विरुद्ध तो माणूस एखाद्याला वाचवण्यासाठी गेला होता, एका दलित समाजाच्या माणसाला तो वाचवण्यासाठी गेला होता आणि त्या प्रतिकारामध्ये थोडंफार काही कुणाचा मान अपमान झाला असेल त्याच्या बदल्यामध्ये या वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या पोरांनी भावनेच्या भरामध्ये येऊन आणि कुणीतरी आपल्या मागे राजकीय नेता आहे, कुणीतरी राजकीय ताकद आहे, त्याच्या भरोश्यावर येऊन त्या आपल्या लेकराला, आपल्या या भावाला एवढं निर्दयपणे मारणं म्हणजे मला वाटतं या महाराष्ट्राला, या साधू संतांच्या महाराष्ट्राला हे शोभनीय नाही. आणि सगळ्या जाती धर्माच्या आणि सगळ्या पक्षाच्या नेत्याला माझी विनंती आहे की कृपा करून अशा झुंडशाही करणाऱ्या पोराच्या मागं आपण उभं राहू नका, कारण उद्या सगळ्या शहरामध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही जर परिस्थिती उद्भवली तर आपण कुठून म्हणणार आहे की हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, जगद्गुरु तुकोबारायाचा महाराष्ट्र आहे, ज्ञानेश्वराचा महाराष्ट्र आहे, एकनाथाचा महाराष्ट्र आहे, हा भगवान बाबाचा महाराष्ट्र आहे, हा सावता माळीचा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीच्या साधू संतांनी आपल्याला सन्मार्ग शिकवलेला आहे, सत्मार्ग शिकवलेला आहे. आणि अशी झुंडशाही करणाऱ्याच्या मागे जर कुणी मंत्री उभा राहत असेल तर मराठा समाज म्हणून आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी अशा मंत्र्यांना सुद्धा धडा शिकवणं गरजेचं आहे. जी परभणीला घटना झाली त्या परभणीच्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध करतो. ज्या बांधवाला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली, मी सगळ्याच पोलीस बांधवांना नाव ठेवणार नाही, परंतु काही असे नराधम असतील तर त्यांना सुद्धा शिक्षा होणं गरजेचे आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी जनतेला सुद्धा आवाहन करतो की अशा झुंडशाहीवर आपण येऊ नका, अशी झुंडशाही करू नका, कुणाचा संसार बर्बाद करू नका, संसारातून कुणाला उठू नका, कारण त्यांचेही लेकरं बाळ आहे, त्या लेकरं बाळाची आज काय परिस्थिती असेल हे प्रत्येक तरुणाने आज समजणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना त्वरित शिक्षा व्हावी आणि ज्यांचे ज्यांचे हात याच्यात आहेत त्यांना सुद्धा शिक्षा व्हावी. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मागणी आहे.
घडलेली घटना दुर्दैवी आहे, मात्र काही राजकीय नेतेचं राजकारण करतात असं वाटतं का तुम्हाला?
अजिबात नाही, कारण ज्या ठिकाणी खून झाला तो मतदारसंघ धनंजय मुंडेचा आहे. धनंजय मुंडे जबाबदार व्यक्ती आहेत, संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांच्याकडून समाजाला ही अपेक्षा आहे. ज्या कुटुंबातला व्यक्ती करता पुरुष गेला, त्याचा निर्घृण खून झाला, अनन्वित अत्याचार त्याच्यावर झाले, त्या कुटुंबाचं सांत्वन करायचं सोडून धनंजय मुंडे म्हणतात असे खून खराबे रोज होत असतात आणि हो हो तो आहे तो माझा कार्यकर्ता, याला काय म्हणावं? आमच्याकडे शब्द नाही धनंजय मुंडे साहेबांचा निषेध करायला, आमच्याकडे शब्द अपुरे पडताय, बस एवढंच बोलतो. आणि हिवाळी अधिवेशन संपायच्या आज जर त्या वाल्मिकांना अटक झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार.
थोडं पुढे नेऊ का आपण? हो, बाईट होती आता, बाईट होती. किती कुठे दिलं?
पत्रकार परिषद आयोजन.
आज हिंदी
आज जो पत्रकार परिषद ली है सर, उसका क्या मकसद है?
आज जो पत्रकार परिषद ली है सकल मराठा समाज छत्रपति संभाजीनगर की ओर से, बीड़ मस्साजोग में जो सरपंच संतोष देशमुख इनकी हत्या की गई, एक अमानुष तरह से उनको मारा गया, हम उसका निषेध करते हैं. और इस राज्य के अभी अभी शपथ लिए हुए नए मंत्री धनंजय मुंडे जी, उनका वो राइट हैंड है वाल्मिक कराड़, वो उनको पाठराखन कर रहे है, वो मेरा कार्यकर्ता. अरे क्या बोलेंगे इसको? एक तरफ वो देशमुख कुटुंब का सांत्वन करना तो दूर, आप उसकी पाठराखन करते है मेरा कार्यकर्ता, और ऐसे कौन होते रहते, ऐसे कौन होते रहते क्या? शरीर पे एक जगह भी बाकी नहीं है जहां उसके ऊपर वार हुआ नहीं है. क्या बोलेंगे इसको? इंसानियत की हैवानियत, ये हैवानियत का दृश्य है ये. इसकी वजह से जब तक इसका मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी वाल्मिक कराड़ को सलाखों के पीछे पुलिस डालती नहीं, तब तक ये हम शांत बैठेंगे नहीं. सकल मराठा समाज छत्रपति संभाजीनगर में से आज हम ऐलान करते हैं, जब तक वाल्मिक कराड़ को अटक होंगी नहीं तब तक हम रुकेंगे नहीं. हमार हम हमारी लड़ाई जारी रखेंगे, रास्ते की लड़ाई हम शुरू करेंगे. सब जानते हैं छत्रपति संभाजीनगर में अगर एक बार लड़ाई शुरू हुई तो पूरी.